नमस्कार, तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शितकल. लग्नानंतरचं खरं प्रेम म्हणजे नवऱ्याची परिस्थिती. लग्नाआधी नवऱ्याची परिस्थिती खूप चांगली असेल, लग्नानंतर नवऱ्याची परिस्थिती बिघडलेली असेल. लग्नाच्या आधी त्याचे आईवडील त्यांना साथ देतात, लग्नाच्या नंतर त्याची बायको त्याच्या मागं खंबीर उभी राहते, अशी परिस्थिती असते. ज्यावेळेस नवऱ्याची परिस्थिती चांगली असते त्यावेळेस सगळे काही नातेवाईक सगळे चांगले असतात. काय नवऱ्याची परिस्थिती बिघडली तर काही नातेवाईक बिघडतात अचानकच. आणि मग मला सांगायचं असं आहे फॅमिली की वाईट वेळेमध्ये आपल्या नवऱ्याची सावली व्हा. नवऱ्याला काहीच अशा वाईट वेळेमध्ये अजिबात एकटं सोडून देऊ नका. बायको म्हणून त्याच्या पाठीशी खंबीर उभं राहा. हे जग फक्त नाव ठेवायला असतं बघा, बायको ती बायकोच असते शेवटी. कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद. तुमची लाडकी सुवर्णाताई शितकल. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.